नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे Grace sunshine vlogsमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत नवरात्री दिवसाची सहावी माळ म्हणजेच कात्यायनी देवीची कथा. आज आपण या व्हिडिओमध्ये कात्यायनी देवीची कथा, मंत्र, पूजाविधी, उपासना व महत्त्व बघणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कात्यायनी देवीची कथा. नवरात्रीत सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. पूर्वी महिषासूर नावाचा एक दैत्य होता. त्याने कठोर तप करून वर मिळवला होता की त्याचा वध कोणत्याही पुरुषाने किंवा देवाने होऊ नये. हा वर मिळाल्यावर तो अत्यंत उद्धट व अन्यायी बनला. स्वर्गातील देवांना हाकलून देऊन त्याने तिन्ही लोकांवर राज्य केले. देवता अत्यंत व्याकुळ झाले आणि ब्रह्म, विष्णू व महादेव यांच्याकडे गेले. त्या तिघांच्या तेजातून एक अद्भुत स्त्री शक्ती प्रकट झाली. इतर सर्व देवांनीही आपले तेज अर्पण केले. या तेजाचे रूपांतर एका तेजस्वी कन्येत झाले. ऋषी कात्य आणि यांच्या आश्रमात ती कन्या जन्माला आली, म्हणून तिचे नाव कात्यायनी पडले. ऋषींनी तिला प्रेमाने वाढविले. जेव्हा महिषासुराचा अत्याचार असह्य झाला तेव्हा कात्यायनी देवीने सिंहावर आरूढ होऊन महिषासुराशी प्रखर युद्ध केले. अनेक दिवस लढाई चालली. शेवटी देवीने आपली तलवार फिरवून महिषासुराचा वध केला. त्यानंतर तिला महिषासूर मर्दनी या नावाने ओळखले जाऊ लागले. देवीचे स्वरूप: सिंहावर आरूढ तेजस्वी रूप, चार भुजा, एका हातात कमळ तर एका हातात तलवार, तिसऱ्या हातात अभयमुद्रा, चौथ्या हातात वरदामुद्रा, सोन्यासारखं कांतिमान वर्ण. या दिवशी पूजा केल्यास म्हणजे सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली की विवाहातील अडथळे नाहीसे होतात. तसेच स्त्रियांना शौर्य, धैर्य, आत्मविश्वास प्राप्त होतो. धर्म, अर्थ, काम व मोक्ष या चारही पुरुषार्थांची प्राप्ती होते. देवीची पूजन पद्धती. प्रथम स्वच्छ स्नान करून घर किंवा देव्हाऱ्यात देवीसमोर आसन घ्यावे. पांढरा किंवा पिवळ्या फुलांचा हार अर्पण करावा. अगरबत्ती, दिवा व नैवेद्य अर्पण करावे.
तसेच मंत्र म्हणावे. जय देवी कात्यायनी महिषासुरमर्दिनी, सिंहावर आरूढ तू त्रैलोक्याची रक्षिणी, धैर्याची तू मूर्ती, भक्तांची तू माता, कृपेच्या तुझ्या छायेत हरतो दुःख अन व्यथा. अशा प्रकारे तुम्ही मंत्र म्हणून देवीची पूजा करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही छोटीशी कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Grace sunshine ब्लॉगवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.